लग्न म्हटलं की गाणे आले. आपण आता लग्नाचे गाणे गाऊया आणि आनंद लुटूया. लग्न म्हटलं लग्नामध्ये अनेक प्रकारची गाणी म्हटली जातात. गा गाण्याच्या ओव्या असतात, साधी गाणी असतात, अनेक प्रकारची गाणी असतात. त्यांचा आपण आस्वाद घेऊया.
नमस्कार सखी. बापाणी मला दिलं ब्रह्मचारी, माझ्या बापाणी ग बापाणी मला दिलं, माझ्या बापाणी ग बापाणी मला दिलं. बाप कशाला ग कशाला लोभी झाला, बाप कशाला ग कशाला लोभी झाला, बाप जमिनीला ग जमिनीला लोभी झाला, बाप पैशाला ग पैशाला लोभी झाला. हिरवी बांगडी ग बांगडी ब्रह्मचारी, माझ्या आईने ग आईने मला दिलं, माझ्या आईने ग आईने मला दिलं. आई कशाला ग कशाला लोभी झाली, आई कशाला ग कशाला लोभी झाली, आई कामाला ग कामाला लोभी झाली, आई कामाला ग कामाला लोभी झाली. हिरवी बांगडी ग बांगडी ब्रह्मचारी, हिरवी बांगडी ग बांगडी ब्रह्मचारी. माझ्या भावानी ग भावानी मला दिलं, माझ्या भावानी ग भावानी मला दिलं. भाऊ कशाला ग कशाला लोभी झाला, भाऊ कशाला ग कशाला लोभी झाला, भाऊ अर्ध्या वाट्यात ग वाट्यात लोभी झाला, भाऊ अर्ध्या खाऊला ग खाऊला लोभी झाला. हिरवी बांगडी ग बांगडी ब्रह्मचारी, हिरवी बांगडी ग बांगडी ब्रह्मचारी. मिळाला साधा भोळा, माझ्या डाळ भात आणि शिऱ्याची, अशी दिली पयली पंगत डाळ भात आणि शिऱ्याची. शिऱ्याचा झाला गोळा मोळा, व्याई मिळाला साधा भोळा, शिऱ्याचा झाला गोळा मोळा, व्याई मिळाला साधा भोळा. माझ्या ताईचं लगीन लगीन करू मी धुमन, माझ्या दादाचं लगीन लगीन करू मी धुमन. अशी दिली पय अशी दिली दुसरी पंगत डाळ भात आणि बुंदीची. अशी दिली दुसरी पंगत डाळ भात आणि बुंदीची. बुंदीचा झाला भुगा भुगा व्याई मिळाला म्हण जोगा. बुंदीचा झाला भुगा भुगा व्याई मिळाला म्हण जोगा. माझ्या ताईचं लगीन लगीन करू मी धुमन. माझ्या दादाचं लगीन लगीन करू मी धुमन. अशी दिली तिसरी पंगत डाळ भात आणि जिलबीची. अशी दिली तिसरी पंगत डाळ भात आणि जिलबीची. जिलबीचा झाला तार तार व्याई मिळाला दिलदार. जिलबीचा झाला तार तार व्याई मिळाला दिलदार. माझ्या दादाचं लगीन लगीन करू मी धुमन. माझ्या ताईचं लगीन लगीन करू मी धुमन. अशी दिली चवती पंगत डाळ भात आणि श्रीखंड. अशी दिली चवती पंगत डाळ भात आणि श्रीखंड. श्रीखंड वाढल वाटीत वैनी बसल चाटीत. श्रीखंड वाढल वाटीत वैनी बसल चाटीत. माझ्या दादाचं लगीन लगीन करू मी धुमन. माझ्या दादाचं लगीन लगीन करू मी धुमन. माझ्या ताईचं लगीन लगीन करू मी धुमन.
अशी ही लग्नाची गाणी किती मनोरंजक वाटतात नाही का? मनाला खूप मोहक वाटतात. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मण.